हो रितू, मी आत्ताच तुझा व्हिडिओ बघितलाय. तू मला म्हणते ना की माघारी या, हे करा. मला पण तुझा व्हिडिओ बघून फील झालं. तू दोन तीन पाऊल मागे गेले तयार तर मी पण दोन तीन पाऊल माघारी घेतो, मी येतो. पण त्याच्यासाठी माझी काय तर अट आहे, माझी काय तर कंडिशन आहे, ती तुला मान्य करावं लागेल. कारण का माहिती आहे का, त्या गोष्टी जर का तू मान्य केलं ना तरच मी येईल, ना तर मी येणार नाही. तू जर त्या बारीनं माझा कॉलर पकडती, मला मारती, मला शिव्या गाई करती, या सगळ्या गोष्टी तू केल्या नाहीत पाहिजे. अजून जी घरामध्ये असं मोबाईल लपवून ती व्हिडिओ काढते ना, आपल्याला जगासमोर दाखवायचं नाही आपल्या घरात काय होतंय ती. तू त्या गोष्टी करू नको. मी तुला हजार वेळा सांगितलं होतं, तू माघारी आल्यावर पण त्या गोष्टी करू नको म्हणलं होतं, पण तू ती गोष्ट माझी ऐकली नाही. तू तुझा राग ठेवला. हा, माझ्या पण मनात राग होता, मी पण ती दाखवला तुला. माझ्या मनातला राग मी काढला. ओके, आता मला सण होई नाही बघ. इथं रोडवर असं बसायचं, इथंच झोपायचं, इथंच वडापाव खायचं, ही मला आज सण होणार. हो, इकडं माझे मित्र आहेत, ही पण बसली तिकडं, हे कामधंदे करते ती. मी पण यांच्यासोबत काम करतोय. आता एक दोन तीन दिवस झाला असेल की माझे मित्र झालेत, पण हे माझे जीवाभावाचे मित्र झाले ती, हे माहिती आहे तुला. कारण तर ह्यांनी मला सगळं म्हणजे आता माझ्याकडे पैसे नव्हते खायला, तर ह्यांनी मला खायला दिलं. ही तुला गोष्ट माहिती आहे का? मी सगळ्या गोष्टी तुझ्या मान्य करतो, पण तू पण माझ्या काहीतरी अटी मान्य कर. तू माझ्या आईबापासोबत भांडण करायची नाही, मला वाईट बोलायचं नाही. अजून तू एक गोष्ट लई मोठी केली, तू मला माझ्या पुरीपासून लांब करायचा लय मोठा प्रयत्न केला. ह्या गोष्टी तू करू नको. अहो, मला तुझं माझ्यावर प्रेम आहे हे मला दिसतंय त्या व्हिडिओमधनंच काय. कारण तर एक बाबा दुसऱ्या बाईचं नाव घेतोय म्हणल्यानंतर तिथं प्रेम दिसतंच. तुला तू माझ्यावर संशय घ्यायला तिथं मला प्रेम दिसतंय, पण एवढाही संशय नको ते आपला संसार तोडू शकते. इतका संशय तू माझ्यावर घेऊ नको. मला तुला एवढं सांगायचंय, कारण तर मी चुकीचा नाही ही मी पहिल्यापासून प्रूव्ह करत आलोय. तू पहिल्यापासून माझ्यावर शक घेत आली, पहिल्यापासून अजूनपर्यंत. म्हणजे असं काही झालं नाही की बाबा तू माझ्यावर शक घेतला नाही. जसं आपलं लग्न झालंय त्या चार वर्षात तू माझ्यावर फक्त संशय घेत आली. मी कुठं चुकीचा दिसलोच नाही तुला. अजून माझं कोणासोबत नव्हतंच, माझं फक्त खरं प्रेम तुझ्यावर आहे. अजून ही घर सोडल्यानंतर मला या गोष्टी जाणीव झाली, मला माझ्या घराची किंमत आता काय आली की बाबा ही रोडवर राहणं योग्य नाही. घरात ज्या गोष्टी भेटतात ती रोडवर गोष्टी भेटत नाहीत. हा झालं, आपली भांडण झाली, ही झालं, ती झालं, हे सगळं नीट होऊ शकतं, पण तू पण कुठंतरी माघार घेतली पाहिजे. तीच तुला सांगतो. अजून ही लई मोठी गोष्ट नाही, आपली भांडणं होत राहतात. अजून आपण जी भांडण करतोय त्याच्यामध्ये आपलं प्रेम आहे. भांडण माणूस कोणासोबत करतं, ज्याच्यावर प्रेम असतं त्याच्यासोबतच माणूस भांडण करतं, हे मला कळतंय. पण तुला मला आज एक सांगायचंय, तू माझ्या फक्त ही अटी मान्य कर. तू भांडण कर माझ्यासोबत, हमखास कर, पण ही भांडण तू सोशल मीडियावर आणू नको. ही भांडण जर का तू सोशल मीडियावर आणली ना तर काय नाही, आपली आबरू जाणार आहे. लोक आपल्याला किती काय काय बोलते ती बघते, तू कमेंटमध्ये बघत असशील. तू सगळी लोक तुझ्या विरोधात म्हण, माझ्या विरोधात म्हण, सगळीजण बघते. लोक फक्त तमाशा बघायला बसली ती, लोकांना फक्त तमाशा बघायचा आहे.
तू या गोष्टी करू नको की बाबा लोकांना काय दाखवू नको. अजून तुला मला एक गोष्ट सांगायची, तू घर सोडून गेलती का, अजून आरू आजारी पडली होती, त्या टायमाला मी देवाला नवस बोललो होतो की माझी आरू लवकर बरी होती, अजून रितू परत माघारी होती, अजून रितूला तिचा म्हणजे ती जी घर सोडून गेली त्याचा पश्चाताप होती, ही गोष्ट ह्या गोष्टीची ही होती म्हणून मी असं नवस बोललो होतो. पण ही गोष्ट आता मी कालचा तुझा व्हिडिओ बघितलाय, त्या कालच्या व्हिडिओतून मला आता असं वाटतं की बाबा तू ठीक झाली, तू माझ्या एवढ्या आटी येते, अजून ती नवस आपल्याला पूर्ण करायचं आहे. तुला मोबाईल पाहिजे ना, कुठला आयफोन पाहिजे, आयफोन तुला असा घेऊन देतो, तिथं आल्या आल्या मी तुला आयफोन घेऊन देतो, आयफोन घेऊन दिल्यावरच आपण आपलं नवस पूर्ण करू. तुला मोबाईल पाहिजे ना, मोबाईल घेऊन देतो, तुला काय पाहिजे, तू काय बोलेल ती तुला मी, तर तू माझ्यासोबत भांडण करू नको, मला फक्त एवढं म्हणायचं. अजून तू जी भांडण करते, हा भांडण तुला करायचं ना माझ्यासोबत, कर तू भांडण माझ्यासोबत किती करायचे तेवढी, पण ही सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर दाखवू नको, तर एवढं बोलायचंय. अजून आपल्याला बालाजीला जायचंय का नाही, बालाजीला आपण जाऊया तिकडं, म्हणजे मी नवस कशाचं बोललोय, बालाजीचं नवस बोललोय, ही नवस आपण पूर्ण करायचंय. तिरुपती बालाजीला आपल्याला जायचंय, पण तिकडे जाऊन माझं नवस फेडलं ना तरच आपलं म्हणजे नीटनीटकं होईल मला असं वाटायला लागलं. कारण तर मी ही नवस बोललो होतो देवाला, तू माघारी येऊ दे, आरू बरी होऊ दे, आपला संसार सुखात म्हणजे सुरळीत चालू दे. आता मी घर सोडलंय, मला या गोष्टीची खूप मोठी जाणीव झाली की बाबा आपण घर सोडून चुकी केली. हा ही बघते अवघे असं असं रोडवर झोपावं लागतं, उगी मागं पुती बिती बघ दिसतंय इथं, थंडी वाऱ्याचं कसं पण झोपावं लागतंय. ही किती हाल होतात ना ही माझी मला माहिती आहे. माझ्या घराची किंमत मला आता कळाली. अजून काल मी एवढं टेन्शनमध्ये होतो ना, असं वाटत होतं की मला जीव द्यावं. मी फक्त तुझ्या व्हिडिओची वाट बघत होतो, तुझा व्हिडिओ कधी येतोय. आणि तू जर का त्या व्हिडिओमध्ये म्हणजे असं म्हणले असते ना, तुला ही सगळ्या गोष्टी खोट्या वाचल्या वाटल्या असत्या ना की बाबा मी काय माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेणार आहे, ही नुसतं पहिलं पण असंच बोललं होतं आणि आता मला असंच बोलतंय. तुला जर काही असं वाटलं असतं ना तर मी डायरेक्ट माझा जीव दिला असता. तुझा मी व्हिडिओ बघून मला कुठं तर वाटलं की बाबा तुझ्या मनात माझ्याबद्दल काय तर आहे, की तुझा आजचा मी व्हिडिओ बघितलाय का, त्याच्यावरनं मला जाणीव झाली की बाबा किती जरी केलं तर बायको बायको असती. तुला तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली, ही गोष्ट मला कळाली. पण माझ्या पण आटीत तू ती माझ्या आटी मान्य कर, तेव्हाच मी माघार येतो, नाहीतर मी माघार येत नाही. हो, तुला जर का माझी आट मान्य नसेल ना तर मी माघारी येणार नाही. राहू दे, मला रोडवर राहायचं ना, किती दिवस असं राहतो मी रोडवर. अजून तू जी तुझ्या मनात गैरसमज आहे ना, मी दुसऱ्या पैशी गेलोय, तू पहिल्या व्हिडिओमध्ये तुझ्या बोलली होती की बाबा खरकट चाटायला गेलाय, तर रितू तुझी समजते का, तसं काही सुद्धा नाही. मी कुठल्या पुरीवर, माझं कुठल्या पुरीबरोबर चालू नाही. माझी एवढी सोन्यासारखी बायको आहे, माझी एवढी सोन्यासारखी पोरगी आहे, मी या सगळ्या गोष्टी सोडून कशाला दुसरीकडे जायला ग? तू या गोष्टीचा विचार कर की रागामध्ये माणूस बोलतो, पण ती फक्त रागामध्ये बोलतो. अजून मी तो व्हिडिओ तू नीट पण बघ, तू त्या व्हिडिओचा लय मोठा मुद्दा केलता. तू व्हिडिओ नीट बघ. व्हिडिओच्या आधी मी काय म्हणलोय, मी असं बोलणार आहे म्हणून म्हणलोय, पण तुला मी जी गोष्ट बोललो ती रागात बोललो. मग रागात बोलल्यावर माणसाला खरंच वाटतं, पण असं काय सुद्धा माझ्याबद्दल तुझ्या मनात गैरसमज आणू नको. ह्या गोष्टी असं तुझी समजते ना, माझं बाहेर चालू आहे, माझं कोणासोबत अफेअर आहे, हे ती, अहो ह्या काही सुद्धा गोष्ट नाही. किती केलं ना आपली बायको बायको असती, बाहेरच्या ती बाहेरच्याच, किती जरी केलं तर काय म्हणजे त्यांना पण काय फरक पडत नाही. अजून माझं असं बाहेर कुणासोबत चालू नाही हे मी मला तुला सांगायचं. पण तुझं माझ्यावरचं प्रेम कमी होऊ देऊ नको. दुनिया हीच बघायला बसली हो, जगाला फक्त तमाशा बघायचा. लोकांच्या घरात काय चालतंय, कुणाच्या घरात भांडण चालू आहे, कुणाच्या घरात काय चालू आहे, हे फक्त लोकांना बघायचं आहे. तर कृपया करून ह्या गोष्टी आहे ना, ह्या गोष्टीचा मला लय वैताग आला. ह्या गोष्टीला कंटाळून मी घर सोडलंय. कधी मी अ, मी मग कधी माझ्या आईबापापासून लांब झालो नव्हतो, ही तुला चांगली गोष्ट माहिती. आपलं लग्न व्हायच्या आधी पण मी तुला काय म्हणलेलं, पुण्याला कामाला येतो मी, पुण्याला कामाला येतो म्हणलं, पण मला माझ्या आईनं सोडलं नाही, ही तुला चांगली गोष्ट माहिती. कारण तर काय माहिती आहे, माझ्या आईचा माझ्यावर लय जीव आहे. अजून माझ्या आईनं तुला माहिती आहे का, इकडचं तांब्या मला इकडं ठेवू कधी दिला नाही. पण आता ह्या सगळ्या गोष्टी फक्त तुझ्या पायात, तुझ्या पायात मला घर सोडावं लागलं. एवढ्या रात्रीचा व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ का काढतोय सांगू का तुला? पण ह्या गोष्टी कळायला पाहिजे, तुला पण तुझ्या चुकीची जाणीव झाली पाहिजे. मी एकटा चुकीचा नाही, मला उगीच सगळ्यांना दाखवायचंय मी चुकीचा नाही. अहो तूही चुकीची नाही मला माहिती. तुझं माझ्यावर प्रेम आहे त्याच्यामुळे तू बोलली, ह्या सगळ्या गोष्टी केल्या, हे मला माहिती. बरोबर. आता जे काय असू झालं गेलं सगळं आपण विसरून जाऊ, नव्यानं सुरुवात करू. तू पण भांडण करू करू नको, मी पण भांडण करत नाही. आता मी तू माघारी काय नाही, फक्त जी मी माझं नवस बोललो ना, ती मला माझं नवस पूर्ण करायचं आहे. अजून तुला आयफोन पाहिजे ना, मी तुला आयफोन घेऊन देतो. आयफोन मी तुला नाही म्हणत नाही. गाडी विकलेले पैसे माझ्याजवळ आहेत, नीटच पैसे, त्यातले थोडेफार पैसे माझ्याकडनं खर्च झाले ते. अजून हे पैसे माझ्याजवळ नाहीत, मी माझ्या मित्राजवळ ठेवले. त्याच्यामुळे मी इतके दिवस तुला अ, आता मी इकडे आलो असतो, मौज मस्त्या मौज मजा केली असती, पण मला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही ती. मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकत होतो, ती पैसे उडवू शकत होतो, पण मला ह्या गोष्टी करायच्या नाही ती. मलाही माझ्या चुकीची शिक्षा मला भेटली पाहिजे, त्याच्यामुळे मी असले हमाली कामं करायला लागलो, मजुरीची कामं करायला लागलोय, असं रोडवर राहायला लागलोय. म्हणजे कळू दे ना बाबा, मला पण कळू दे की असं बायकोसोबत भांडण केल्यावर असं असतंय. हो, मला तुझ्या तुला फक्त एवढीच विनंती आहे, तू माझ्यासोबत नीट राहा, मी पण तुझ्यासोबत नीट राहतो. अजून आपण आल्यावर आपला सुखाने संसार करू. तू याच्यावर तुला काय वाटतं ती मला व्हिडिओच्या माध्यमातून कळ कळव. मी तुझा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच माघारी तू बघ, आता ती तुझ्या सगळ्या हातात आहे.